मिर्जेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नूतन नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहिले बुधवारी सकाळी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे विमान अपघातात दुःखद निधन झाले ही बातमी महाराष्ट्रात सर्वत्रच वाऱ्यासारखी पसरली त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्वच पदाधिकारी व कार्यकर्त्यांना याचा जोरदार धक्का बसला सर्वच कार्यकर्त्यांना या घटनेचे दुःख सहन होत नव्हते मिरजेतील सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेत निवडून आलेल्या नूतन नगरसेवकांनी सायंकाळी ज्येष्ठ नेते किशोरदादा जामदार यांच्या घरी जाऊन श्रद्धांजली वाहिले तसेच अनेक नगरसेवक अजितदादा पवार यांच्या अंत्यसंस्कारासाठी बारामतीकडे रवाना झाले यावेळी किशोर जामदार नगरसेवक करण जामदार शैलेश देशपांडे आजम काजी दिगंबर जाधव शिवाजी दुर्वे आरिफ चौधरी जुबेर चौधरी अविनाश भगत शरद दादा जाधव शकील पिरजादे नगरसेविका शिरीन पिरजादे सचिन पिसे अमित पिसे प्रशांत चव्हाण महादेव सातपुते सुहास मजदी उपस्थित होते आज सकाळी एक दुर्घटना घडली राष्ट्रवादी मुख्य अजित पवार साहेब यांचा ॲक्सिडेंट झाला आणि त्यात त्यांचं निधन झालं आम्ही नुकतंच त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला होता एक महिन्यापूर्वी परंतु शब्दाला जागणारा कारण आम्हाला ज्या चर्चा झाल्या ज्या चर्चेमध्ये जे चर्चे जे शब्द दिले ते सगळे तंतोतंत पाळले आणि त्या आमच्या पाठीचे खंबीरपणे उभे राहिले वेळेला पक्का शब्दाला पक्का आणि कार्यकार्यांना ताकद देणारा ने असा नेता आम्हाला पटलं म्हणून महापालिकेच्या इलेक्शनमध्ये त्याने आमच्यावर जबाबदारी टाकली आम्ही ती जबाबदारी पेरली आणि पार केली परंतु ज्या वेळेला आम्ही तो प्रवेश केला आणि ही दुर्घटना घडली त्यामुळं आता अजितदा जे शब्द आम्ही दिलेला आहे की मिरज शहरामध्ये अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाचं काम आम्ही पुढे चालू ठेवणार आहे हीच ती त्याला खरी श्रद्धांजली होणार आहे आम्ही सगळेजण जाणार आहे निघालं तर रात्री निघालं पाहिजे कारण तिथं तर राहायची निजी सोय नाही आहे सगळे लॉजेस वगैरे सगळे फुल झालेले आहेत त्यामुळे सर्वसाधारण दहा साडे दहाच्या दरम्यान आम्ही सर्व नगरसेवक हे बारामतीला जाणार आहे सकाळी साधारणतः नऊच्या सुमारास एका विमान अपघातात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्मान्य अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालेलं आहे आणि फार कमी वेळेमध्ये त्यांचा जो सहवास लाभला त्यांच्या अनेक आठवणी सांगता येतील पण जसं आत्ता आमचे नेते सन्मान्य किशोरदादा जामगार यांनी सांगितलं की शब्दाला जागणारा नेता आणि अहोरात्र काम करणारा नेता म्हणजे रात्री दोन दोन वाजेपर्यंतसुद्धा प्रशासकीय अधिकाऱ्यांना घेऊन बैठका घेऊन लोकांच्या हितासाठी रात्रंदिवस काम करणारा नेता असे त्यांची ओळख जी होती महाराष्ट्रभर त्याप्रमाणे खरंच त्यांचं व्यक्तिमत्व होतं आणि त्याप्रमाणेच त्यांचं काम होतं जसं आत्ता दादांनी सांगितलं की इथून पुढं मेरठ शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट या पक्षाचं कार्य अधिक जोमानं उभं करून प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये कार्यकर्त्यांचं जाळं तयार करून येणाऱ्या प्रत्येक निवडणूक असतील येणाऱ्या कुठले शहराच्या दृष्टीनं जे विकासाचे जे, जे कुठलीही धोरणं असतील त्याच्यामध्ये आमच्या पक्षाचं आणि आमच्या गटाचा जो काय योगदान देण्याचा विषय असेल तो अत्यंत प्रामाणिकपणे आम्ही किशोरदारांच्या नेतृत्वाखाली पार पाडू हीच खऱ्या अर्थानं त्याला आमच्या सर्वांच्या वतीने श्रद्धांजली आहे